ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. ajit pawar यांचा beed दौरा सुरू झालाय. हिंगणी खुर्दमध्ये ते सध्या पाहणी करतायत. चौसाळानंतर हिंगणी खुर्दमध्ये अजित पवारांनी ग्रामस्थांशी संवाद साधलाय. ग्रामस्थांनी आपली कैफियत त्यांच्यासमोर मांडलेली आहे. काल solapur मध्ये अजित पवारांनी पाहणी केली आणि यानंतर आता ते बीडमधील नुकसानग्रस्त भागाचा आढावा घेत आहेत. तर बीडमधली ही दृश्य आपण पाहतोय.
तर आता ते तुम्ही सांगा मला, डग करायचे काय करायचं, आपण ह्याचं वेगळं त्याचं एस्टिमेट करू.
चौसाळानंतर हिंगणी खुर्दमध्ये ajit pawar ग्रामस्थांशी संवाद साधतायत. काल solapur आतल्या माढामध्ये होते, mumshi गावात ते गेलेले होते आणि त्यानंतर आता बीडमध्ये ते आलेले आहेत.
तुमचा ह्याच्या आता कलेक्टर म्हणले तो संबंध ठेवू नका ह्याच्यावर नुसता, तर काही उपयोग नाही. हे सगळं काढून टाकू आणि कायमचं दुखणं आपण दूर करू. तर ते आर्च करायचं का काय करायचं ते सांगा आम्हाला.
आज सगळी पुनर्वसन होते. हे पाणी थोडं कमी होऊ द्या, पुन्हा म्हणा आम्हाला गरजच नाही. आणि लेखी अर्ज देतील नेऊन मग आम्ही 100%
पूर्ण रस्ता नाही दादा, कवापासून आम्हाला रोड नाही, काही नाही.
अरे रस्ता मंजूर आहे, कलेक्टर साहेबांना विचारलं, फक्त आता असं सांगितलं कलेक्टरांनी रस्ता मंजूर आहे, पण इथला bridge नेहमी अडचण निर्माण करतो.
होता आमचा त्या टायमाला आमचं जोपर्यंत म्हणजे आयुक्तापर्यंत आमची फाईल गेलेली.
आमचे संभाजीनगर आयुक्त
हा, संभाजीनगर. त्या टायमाला
किती लोकांचं पुनर्वसन करवलं?
नाही, टोटल गावातच पुनर्वसन.
अख्ख्या गावाचं?
3 वर्षाला असंच होतं, बाधित होते.
3-4 वर्षाला दादा असं
अरे पण या इथले सगळी घरं पाण्यात होती का? सगळी
अर्ध गाव तर पाण्यात आहे बघा. चौकून आहे.
बरं ऐका ना, त्याच्या वरच्या बाजूला तिथं आमचं गावठाण किंवा गायरान काही आहे का?
हाय हाय वरी सिलिंगची जमीन आहे म्हणून सांगा ना त्यांना.
याच्यामध्ये आहे पलीकडे जमीन.
बर मग एक मिनिट, मागे विभागीय आयुक्ताला प्रस्ताव गेले
सिलिंगची जमीन.
95चा प्रस्ताव आमचा असाच बारगाळा पुनर्वसनाचा प्रस्ताव होता.
काय? थांब एक मिनिट ताई.
रडू सविस्तर सांग, समजून रडू नको.
त्याच्यामध्ये तिच्या मुलाच्या हातात मोबाईल होता, कुणीतरी घेतला आणि परस्पर मोबाईलवरून पैसे तिचे काढून घेतले. तर ते आपल्याला cybercrime म्हणून घेता येईल का? आणि आपल्याला ते काढता पण येईल. कुणातरी PI PSI.
तिचे दादा आणि तिचे पैसे कशाचे होते? नवऱ्याने आत्महत्या केली, तिचे 1 लाख रुपये तिला भेटलेले होते आणि तेच पैसे तिच्या खात्यावर होते.
आणि तुमचे बी ते 1,500-1,500 येत होते, ते बी नाही.
शेतकरी आत्महत्या भेटलो होता.
अहो, मी रोज काम करून लेकरं जगीत होते आणि त्याच्यातले
नाही नाही, हा शेतकरी आत्महत्याचे पैसे मिळालेले होते. आणि
एक मिनिट थांब, ते 1,500 का बंद झाले?
सगळेच घेतले.
हे येते तर सगळेच
आले पण ते
येते ते
खाते होते माझ्या.
त्याच्या खात्यावर होते.
ते 1,25,000 रुपये तिथे गेले.
आपल्याला सॉरी गोसावी, तुम्ही इथल्या नाही, ऐका ना, ही आपली भगिनी आहे, ती जे सायबरची केस आहे, cybercrime झालेला आहे, तिच्या अकाउंटला 1.5-1 लाख रुपये होते. ही आपली घरची बहिणीची केस समजून आपल्याला तपास लावून त्याचा बंदोबस्त करायचा आणि तिला मदत करायची. मला पुढच्या ट्रिपला नवनीतजी तुम्ही स्वतः सांगायचं, हे नक्की करून घेऊ, कारण फार म्हणजे त्या सगळ्या बाजूने ती अडचणीत आलेली.
मीनाक्षी.
ताई
साहेब, एवढं करा, माझे 15 दिवस झालं मला जेवण सुद्धा नाही अहो मॅडम.
रडू नका,
ताई
रक्त आटलंय माझं सगळं. 2 वर्ष आधी पण एक मुलगा होता, ते पान लागून वारला. नवऱ्याने असं केलं, दोन आहेत, आता कशाने जगू? माझं काहीतरी करा अहो साहेब.
एक मिनिट, तुला त्याच्यामध्ये तुझे लाडक्या बहिणीचे तर पैसे महिन्याच्या महिन्याला येतील. ते ह्यांनी कशाला मोबाईल बिबाईल हे
ते येते तर
नाही नाही ती
मोबाईल बी नाही, माझं काहीच नव्हतं त्याच्यात. आपण मग तेच नेला, मला कोण घेतलं काय, काय केलं काय की त्याला बी कळालं नाही. सगळं काय केलं मला काय कळत बी नाही मोबाईल मधलं. आणि वरच्या वर घेतलं पोस्टाच्या.
कुठल्या बँकेत पैसे होते?
पोस्टाचे होते.
मोबाईल घेऊन सिम कार्ड टाकून पैसे दुसऱ्या ह्याच्यामध्ये ट्रान्सफर केले.
काय केलं आणि काय नाही माहितीच नाही.
गेमवर ट्रान्सफर, गेमच्या आयडीवर ट्रान्सफर केलेले.
आणि म्हणले की तुमचं,
नाही नाही, मग एक मिनिट,
मुलाने
आणि म्हणतात की मुलाने केलं, पण
मुलाने नाही,
हा,
नाही, त्याला काही कळतच नाही.
मग मोबाईल कशाला त्याला दिला?
त्याच्यात नव्हतं काय. म्हणलं काय होतंय आता, घेतात लेकरं आणि कोण देणार आहे त्याला चल म्हणून.
अगं जर ते कुठला खेळ आहे त्याच्यामध्ये जर झाला असलं तर पैसे
नाही केले, काय माहिती नाही त्याच्यात काय केलं.
त्याच्याकडून नाही झालेलं, ते पैसे ओढून घेतलेले दुसऱ्या, म्हणजे इथं कार्ड चोरलं आणि दुसऱ्या खाते ऑनलाईन हे केलेले.
त्याच्याकडून झालं नाही, ते खेळत नाही. नाही,
आम्ही त्या दिवशी नेकनूरला आलतो, तुमच्याकडे आलतो
यांची तक्रार घे ना गोसावी. कुठल्या पोलीस स्टेशन?
आलतोच ना आम्ही नेकनूरला त्या दिवशी घेतलेले.
ते मुलांनी केलंय असंच म्हणले, पण त्याला येत नाही तसलं खेळता.
थांब जरा बाई, ते तक्रार कशी घेता येईल
ते पाऊस आला म्हणून ते खाली जाऊन आले.
आम्ही गेलतो तिकडं, पण त्यांनी पुन्हा सायबरला गेलो, पण सायबरला बघितलं पुन्हा आम्ही.
ते आठवणीनं ते माहिती बिहिती घ्या ना तिच्याकडनं. आणि बाकीच्यांचे पण 5-5 हजार रुपये इकडच्या बाजूला ज्यांचं नुकसान झालं त्यांना मिळते, धान्य मिळेल. आणि नंतर देखील आम्ही तुम्हाला व्यवस्थितपणे करू.
सगळे पाण्यात पाण्यात
तुमचं काय कुठं आहे?
इथंच आहे साईडला.
ऐका, जिथं जिथं खरोखर पाणी आलेलं होतं, एक मिनिट, मला काही माझ्या सगळ्या बघायला काही मी मोकळा नाही, त्यामध्ये आमची टीम येईल, ते पाहिल. तुमचं नुकसान जसं ह्या आमच्या मावशीचं झालंय तसं झालेलं असेल तर आम्ही तुम्हालाही मदत करू, बरोबर ना?
सगळं पाण्यात.
तर ज्यांचं नुकसान झालंय त्या प्रत्येकाला मदत करण्याचं आश्वासन अजित पवारांनी.